तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे माझं चॅनल मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर उद्या आहे नागपंचमी. तर नागपंचमीनिमित्त मी पारंपरिक नैवेद्याची थाली घेऊन आलेली आहे. चला तर मग लगेचच थाली बनविण्यास सुरुवात करूया. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि तुरीची डाळ. आता आपल्याला तुरीची डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण डाळ आणि तांदूळ कुकरमध्ये शिजवून घेऊया मीडियम फ्लेमवर. 3 सीट्या येईपर्यंत आपल्याला डाळ आणि तांदूळ शिजू द्यायचा आहे. कुकर लावून घेऊया आपण. हे बघा, तर मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. हे बघा, तर आज मी या थालीमध्ये बनवित आहे दुधीची भाजी. आणि दुधीची भाजी मी पिवळी मुगाची डाळ टाकून बनविणार आहे. खूपच टेस्टी होते ही भाजी. तर हे बघा, मी इथे दुधी आता कापून घेत आहे, कट करून घेत आहे. तर आता आपला कुकर होत आहे तेव्हापर्यंत आपण भाजीची सुद्धा तयारी करून घेऊया. तर पटापट आता आपण हे कट करून घेऊया. तर दुधीची भाजी तर तुम्ही अनेकदा खाल्ली असेलच, पण अशी पिवळी मुगाची डाळ टाकून सुद्धा खूपच टेस्टी वाटते. तर हे बघा, मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे दुधी. आता आपण कांदा आणि टमाटर कापून घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच बनवलेली आहे ही भाजी मी. तर अशा प्रकारे मी उभा हा जो कांदा आहे चिरून घेत आहे. आता आपण टमाटर सुद्धा चिरून घेऊया. तर हे बघा, कांदे आणि टमाटर मी इथे कापून घेत आहे. त्यानंतर आपण अद्रक आणि लसूण जे आहे आणि त्यामध्ये टाकूया थोडंसं जिरं. हे सर्व साहित्य आपण ठेचून घेऊया. तसं तर तुम्ही अद्रक लसूण आणि जिरा जो आहे याची पेस्ट मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण असं ठेचलेलं अद्रक लसूण आणि जिरा याची टेस्ट जी आहे भाजीमध्ये खूपच छान वाटते. तर अद्रक लसूण टाकलेला आहे मी इथे छोट्या खलबत्त्यामध्ये आणि थोडं एक छोटा चम्मच जिरा टाकलेला आहे. आता आपण हे सर्व साहित्य छान असं ठेचून घेऊया. जर तुम्हाला वेळ नसेल आणि मिक्सरमध्ये करायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याची पेस्ट करून घेऊ शकता. तर संपूर्ण थाली चा व्हिडिओ बघा तुम्ही, अजिबात स्किप करू नका. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझं चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी बघण्याकरिता.
तर हे बघा आपलं सर्व साहित्य जे आहे तयार झालेलं आहे. अद्रक लसूण जिरा मी ठेचून घेतलेला आहे, कांदे टमाटरसुद्धा कापून घेतलेले आहे, दुधी कापून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून मी साईडला ठेवलेली आहे. तर चला आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर हे बघा एका साईडला कुकर आपला होत आहे. तर हे बघा पिवळी मुगाची डाळ जी आहे मी स्वच्छ पाण्याने धुवून भिजत ठेवलेली आहे. आता एका पॅनमध्ये मी टाकलेलं आहे थोडं तेल. आता यामध्ये आपण हे टाकूया ठेचलेलं साहित्य, अद्रक लसूण आणि जिरा. छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया बारीक कट केलेला कांदा आणि टमाटर. टमाटर आणि कांदासुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. कांदा आणि टमाटर थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा तुम्ही बघू शकता कांदा आणि टमाटर थोडा इथे लालसर झालेला आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया बाकीचे मसाले. मसालेसुद्धा फार जास्त मी घेतलेले नाही आहेत, साधेच मसाले आहेत. अर्धा छोटा चम्मच मी इथे टाकत आहे धण्याची पावडर आणि अर्धा छोटा चम्मच गरम मसाला आणि थोडीशी हळद, अर्धा ते 1 चम्मच तिखट टाकायचं आणि चवीनुसार अर्धा छोटा चम्मच मीठ. सर्व साहित्य तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. जास्त तिखट खात असाल तर जास्त टाका किंवा कमी खात असाल तर कमी टाका. छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथे टाकूया हे बघा दुधी बारीक कट करून मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं. दुधी मसाल्यामध्ये सर्व मिक्स केल्यानंतर यामध्ये मी हे बघा पिवळी मुगाची डाळ जी मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती ती सुद्धा यामध्ये आपण ॲड करूया. आणि ही भाजी शिजवताना आपल्याला यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे, कारण दुधीला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजून जाते. मंद आचेवर शिजवायची ही भाजी आणि अधेमध्ये थोडं मधून मधून फिरवत राहायचं. तर हे बघा एका साईडला आपली भाजी आता शिजत आहे, कुकरसुद्धा होत आहे. तेव्हापर्यंत आपण मुठे तयार करण्याकरिता गव्हाचं पीठ इथे भिजवून घेऊया. तर गव्हाच्या पीठ भिजवताना मी यामध्ये मीठ वगैरे टाकलेलं नाही आहे, कारण मी पोळ्या वगैरे करताना सुद्धा मीठ टाकत नाही. जर तुम्ही पोळ्या वगैरे करताना मीठ टाकत असाल तर तुम्ही सुद्धा यामध्ये थोडं मीठ टाकून हे पीठ जे आहे छान असं भिजवून घ्या. साधारणतः पोळी करण्याकरता आपण जसं पीठ भिजवतो ना त्याचप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं मळून घ्यायचं.
तर हे बघा, मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे, थोडं तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. छान सॉफ्ट आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण मुठे तयार करूया. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये मुठे आणि खिरीचा व्हिडिओ टाकला, त्यामध्ये मी पोळी लाटून वाटीने कट करून मुठे तयार केलेले होते. आता मी हातावर तयार करून दाखवणार आहे. हे बघा, हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे हे बघा एक छोटा गोळा घ्यायचा पोळीचा पिठाचा आणि अशा प्रकारे हे बघा पातळ असे मुठे तयार करायचे. तुम्ही अशा पण प्रकारे करू शकता किंवा मोठी पोळी लाटून वाटीने कट करून घ्यायचं, त्या प्रकारे सुद्धा तुम्ही मुठे इथे तयार करू शकता. हे बघा, अशाच प्रकारे आपण संपूर्ण इथे मुठे तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, मुठे तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एक मोठी कढई घ्यायची आहे पसरट आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे 1 ते 1.5 ग्लास आणि या पाण्याला उकळी येऊ द्यायचं आहे. तर हे बघा, आपली भाजी ऑलमोस्ट तयार झालेलीच आहे. बघूया आपण. हे बघा, एकदा फिरवून घेऊया आपण, आणखी थोडं 2 मिनटं शिजू देऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता एका साईडला आपल्याला पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. आता मी एक चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. आता ही चाळणी या कढईवर ठेवायची आहे आणि हे मुठे जे आहेत या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तर हे चाळणीमध्ये तुम्ही एकावर एक सुद्धा हे मुठे ठेवू शकता, अजिबात चिपकत नाही. तर हे बघा, हे जे मुठे आहेत चाळणीवर ठेवल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर. तर हे बघा, कुकरसुद्धा आपला झालेला आहे, भात तयार झालेला आहे आणि डाळसुद्धा छान शिजलेली आहे. हे बघा, आणि हे बघा तुम्ही बघू शकता आपली भाजीसुद्धा एकदम परफेक्ट इथे तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, मस्त छान अशी मोकळी मोकळी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर आपली तुरीची डाळसुद्धा इथे छान अशी शिजलेली आहे. तर आता आपण तुरीच्या डाळीला फोडणी देऊया. तर एका पातेल्यामध्ये मी थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे ठेचलेलं लसूण आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या थोड्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत. 1 छोटा चम्मच मोहरी आणि 1 छोटा चम्मच जिरा मी इथे टाकत आहे. साधं फोडणीचं मी वरण इथे करत आहे. लसूण आणि हिरव्या मिरच्या छान असं तेलामध्ये परतून घ्यायच्या, थोड्याशा लालसर होईपर्यंत. त्यानंतर आपण इथे टाकूया हे बघा शिजलेली तुरीची डाळ.
तर संपूर्ण डाळ आपण इथे टाकून देऊया पातेल्यामध्ये. तुम्हाला आता डाळ किती प्रमाणात घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाका. मी थोडं इथे पाणी टाकत आहे, त्या अगोदर टाकत आहे थोडीशी हळद आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकायचं. आणि आता आपण या वरणाला छान असं उकळी येऊ देऊया. तर हे बघा, आता बघूया आपण मुठे तयार झालेत का. हे बघा, मुठे एकदम आपले परफेक्ट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, अजिबात चिपकत नाही. हे बघा किती इझिली निघाले, अजिबात चिपकत नाही. तर हे बघा, वरणाला सुद्धा उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपला ऑलमोस्ट स्वयंपाक तयार होतच आहे. तर हे बघा, आता एका कढईमध्ये मी टाकत आहे 2 ते 3 छोटे चम्मच गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ जे आहे थोडं आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे आणि हे परतून घेत असताना यामध्ये आपल्याला तेल तूप अजिबात टाकायचं नाही आहे, तर कोरडंच थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, गव्हाचं पीठ मी थोडंसं परतून घेतलेलं आहे, थोडं कलर चेंज झालेला आहे याचा. तर यामध्ये आता आपण टाकूया अर्धा ते पाऊण ग्लास पाणी आणि गूळ टाकायचं आहे अर्धा वाटी. छान मिक्स करून घ्यायचं. आणि ही खीर तयार करण्याकरता सुद्धा आपल्याला फार जास्त वेळ लागत नाही. साधारणतः 7 ते 8 मिनिटामध्ये आपली ही जी खीर आहे अगदी तयार होते. तर तुम्ही इथे गुळाऐवजी साखरसुद्धा घालू शकता, पण गुळाची खीर जी आहे ना खूप छान वाटते, खूप छान लापशी आपली इथे तयार होते. तर हे बघा, आपली लापशी जी आहे एकदम परफेक्ट इथे तयार झालेली आहे. 5 मिनिटं मी छान असं शिजवून घेतलं मंद आचेवर, कंटिन्युअसली फिरवत राहून. आता यामध्ये मी टाकत आहे किसलेलं खोबरं, किशमिश आहे थोडीशी, पिस्ता आणि काजू आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे इथे टाकू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता पुन्हा आपण 2 मिनिटं शिजवून घेऊया मंद आचेवर. तर हे बघा, दिसायला सुद्धा किती छान दिसत आहे आपली गव्हाच्या पिठाची खीर किंवा तुम्ही लापशी सुद्धा म्हणू शकता. हे बघा, आपली परफेक्ट तयार झालेली आहे आपली लापशी. आता आपण गॅस बंद करूया आणि आता आपला संपूर्ण स्वयंपाक जो आहे, थाली जी आहे तयार झालेली आहे. तर चला आता आपण गरमागरम आपली थाली जी आहे सर्व करूया. तर सर्वात प्रथम मी इथे सर्व करत आहे हे बघा, दुधी आणि पिवळी मुगाची डाळ टाकलेली भाजी, दुधीची भाजी हे बघा. आणि नंतर मी इथे सर्व करत आहे हे बघा पनीर आणि कॉर्नची भाजी. ही मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही आहे. अगोदर मी इथे वरण सर्व करत आहे, तुरीचं वरण डाळ.
आणि हे बघा, ही जी भाजी आहे पनीर आणि कॉर्नची, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही दाखवलेली नाही आहे भाजी कशी करायची, पण या भाजीचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला बघायचं असल्यास तुम्ही नक्की बघू शकता. सोप्या पद्धतीने ते कॉर्न आणि पनीरची भाजी मी केलेली आहे. तर थालीमध्ये मी सर्व करत आहे. आणि आपली लापशी गव्हाच्या पिठाची खायलासुद्धा खूपच टेस्टी वाटते आणि पौष्टिकसुद्धा आहे. त्यानंतर मी इथे भात सर्व करत आहे. त्यानंतर आपले गव्हाच्या पिठाचे मुठे वाफेवरचे. त्यानंतर मी इथे सलादमध्ये आधी थोडं आपण थोडे ड्रायफ्रूट्स आणि किसलेलं खोबरं जे आहे लापशीवर टाकूया. हे बघा, म्हणजे दिसायलासुद्धा अगदी छान दिसेल आपली लापशी. त्यानंतर मी हे बघा सॅलडमध्ये घेत आहे ओनियन, कांदा, काकडी आणि थोडं गाजर. तर हे बघा, आपली संपूर्ण थाली इथे तयार झालेली आहे. नागपंचमी विशेष पारंपरिक महाराष्ट्रीयन थाली, नैवेद्याची थाली. जर तुम्हाला ही थाली आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात प्रथम तुमचे खूप मनापासून धन्यवाद, ज्यांनी कोणी माझा हा व्हिडिओ पूर्ण फुल वॉच केला त्यांचे मनापासून धन्यवाद. आवडली असल्यास थाली लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओसुद्धा असाच एक खूप छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर बघत राहा marathi kitchen with manisha आणि स्वस्थ राहा, नेहमी हसत राहा, हेल्दी फूड खात राहा आणि माझं चॅनल बघत राहा marathi kitchen with manisha.